भारत आणि pakistan यांच्यात जेव्हा जेव्हा युद्ध होतं तेव्हा पाकिस्तानला काहीतरी मोठं नुकसान सहन करावं लागतं. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये असंच काहीसं घडलं, जेव्हा त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांनी डोकं टेकवून बांगलादेशच्या जन्माला साक्ष दिली. आणि आता पुन्हा एकदा पहलगाम नंतर भारत pakistan तणाव वाढलाय, तेव्हा असं वाटतंय की pakistan पुन्हा एकदा अडचणीत सापडलाय. एकीकडे भारत लाहोरपासून कराची आणि रावळपिंडीतल्या लष्करी मुख्यालयांवर मिसाईल हल्ले करत आहे, तर दुसरीकडे बलुचिस्तानातून बलोचांनी पाकिस्तानी सैन्याला चांगलंच धारेवर धरलंय. मोठा प्रश्न असा आहे की भारत pakistan युद्धादरम्यान balochistan स्वतंत्र होईल का? ज्याप्रमाणे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारताने बांगलादेशाला पाकिस्तानपासून वेगळं केलं, तसंच यावेळी भारत बलुचिस्तानला स्वतंत्र करेल का? आणि balochistan पाकिस्तानपासून का वेगळं होऊ इच्छित आहे? बलोच लिबरेशन आर्मी पाकिस्तानी सैन्याशी का लढते? आणि खरंच pakistan पुन्हा एकदा मोठ्या बदल्याच्या उंबरठ्यावर आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. नुकताच बलोचांनी रिमोट कंट्रोलद्वारे I D हल्ला केला, ज्यात बारा पाकिस्तानी सैनिकांचे तुकडे झाले. बलुचिस्तानात बंड का होतोय यामागची कारणं स्पष्ट आहेत. balochistan हा पाकिस्तानचा सर्वात खनिज संपन्न भाग आहे, पण विकासाच्या बाबतीत तो सर्वात मागास आहे. ग्वादर बंदर पाकिस्तानने चीनच्या हवाली केलं, पण त्याचा बलुचांना काहीच फायदा झाला नाही. उलट बलोचांना भेदभाव, अन्याय आणि मानवाधिकाराचं उल्लंघन सहन करावं लागतंय. त्यामुळे ते सातत्याने स्वातंत्र्याची मागणी करतायत. बलुचिस्तानचा भूभाग पाकिस्तानच्या एकूण क्षेत्रफळाच्या सेहेचाळीस टक्के आहे, पण तिथली लोकसंख्या फक्त सहा टक्के. तरीही सत्तर टक्के बलोच लोक दारिद्र्य रेषेखाली जगतात. पाकिस्तानात सत्तेचं केंद्र पंजाब भोवती आहे आणि बलोचांना सैन्यात किंवा प्रशासनात मोठ्या पदांवर स्थान मिळत नाही. त्यांची सांस्कृतिक आणि भाषिक ओळख जी इराण आणि अफगाणिस्तानशी जास्त मिळतीजुळती आहे, ती टिकवण्यासाठी ते लढत आहेत. पण जेव्हा ते आवाज उठवतात तेव्हा त्यांचे पत्रकार, नागरिक यांना मारहाण होते किंवा अपहरण करण्यात येतं आणि गायब करण्यात येतं. बलोचांचा विद्रोह नवा नाही. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला अठरा पाकिस्तानी सैनिक मारले गेले. बारा मार्चला रेल्वे ताब्यात घेऊन दोनशे सैनिकांना ठार केलं. सोळा मार्चला बसवर हल्ला करून नव्वद सैनिक मारले आणि मे दोन हजार पंचवीस मध्येही असे हल्ले सुरूच आहेत. बलोचांना आता भारताकडून आशा आहे की भारत त्यांच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात साथ देईल. बलोचांची कहाणी तिथूनच सुरू होते जिथून पाकिस्तानचा जन्म झाला. ब्रिटिश राजवटीत अनेक छोटी मोठी संस्थानं होती जी थेट ब्रिटिशांच्या अंमलाखाली नव्हती. स्वातंत्र्यानंतर या सर्व संस्थानांना तीन पर्याय देण्यात आले. एकतर भारतात सामील व्हा किंवा पाकिस्तानात जा, नाहीतर स्वतंत्र राहा. याच संस्थानांपैकी एक होतं balochistan, ज्यामध्ये कलात, खान, लासबुरा आणि मकरान या रियासतांचा म्हणजेच राजशाही सत्तांचा समावेश होता.
मोहम्मद अली जिना त्यावेळी कलात आणि हैदराबाद या दोन्हींच्या जवळ होते. त्यांनी दोघांशी संवाद साधला आणि सांगितलं की दोघांनी स्वतंत्र व्हावं. पण नंतर भारताने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला सैन्य कारवाई करून हैदराबादला आपल्या देशात सामील करून घेतलं. पण त्याआधीच मुस्लिम लीग आणि कलात यांच्यात एका करारावर सहमती झाली होती. खरं तर जिनांनी कलातला धमकावून फसवून आपल्या बाजूला वळवलं होतं. जिनांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की त्यांची स्वतंत्र ओळख नष्ट होणार नाही. पण जे कलात मुस्लिम लीगच्या बोलण्याला बळी पडले त्यांना सर्वात मोठा धोका मिळाला. कलात सोबतच जुनागड, हैदराबाद, भोपाळ, राजस्थान सारख्या अनेक भागांना जिना म्हणाले होते की आमच्यासोबत या, तुमच्या सर्व मागण्या मान्य केल्या जातील. जिना यांचा प्रयत्न होता की जास्तीत जास्त राजवटी पाकिस्तानात सामील व्हाव्यात, पण कलातला पाकिस्तानात जायचं नव्हतं. पण जेव्हा भारत आणि हैदराबाद यांच्यात संघर्ष सुरू झाला त्या दरम्यान जिनांनी खूपच कुटील खेळ खेळला. त्यांनी कलातला आश्वासन दिलं की आमच्यासोबत राहा, आम्ही तुमची स्वतंत्र ओळख जपू. पण ज्या मुस्लिम लीगने कलातच्या स्वातंत्र्याचा आदर करण्याचं वचन दिलं होतं त्यांनीच बलुचिस्तानवर कब्जा केला. पाकिस्तानच्या स्थापनेनंतर बलुचिस्तानात सैन्य पाठवून तिथं बळजबरीनं नियंत्रण मिळवलं. pakistan बनल्यानंतर बलुचिस्तानात बंडखोरीचा आवाज उठू लागले. बलूच लोकांनी सातत्याने पाकिस्तानचा विरोध केला. बलुचिस्तानच्या उत्तरेला असलेल्या अफगाणिस्तानलाही अनेक युद्धांचा सामना करावा लागला. कलातच्या स्वतंत्र राजवटीला काही लोक पाकिस्तानचं हैदराबाद देखील म्हणतात. कलातने पाकिस्तानशी मैत्री केली होती, पण जिना सुरुवातीला कलातचे समर्थक होते. नंतर त्यांनी आपलं मत बदललं आणि कलातला आपली जहागीर समजू लागले. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये जिनांना जास्तीत जास्त राजवटी हव्या होत्या. त्यांना वाटायचं की जास्तीत जास्त भाग पाकिस्तानात सामील व्हावेत. पण जेव्हा pakistan बनला तेव्हा जिना बदलले. राजकारणात काहीही स्थिर नसतं, वेळेनुसार गोष्टी बदलतात. त्यामुळे नेत्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवणारा माणूस सर्वात मोठा मूर्ख ठरतो आणि हाच विश्वासघात बलुचांना मिळाला. त्यांना बळजबरीने पाकिस्तानात सामील करून घेतलं. भारत आणि बलूच यांच्यात संबंध का निर्माण झाले नाहीत हा प्रश्नही अनेकदा विचारला जातो. काही वेळा असं सांगितलं जातं की नेहरूंना बलुचिस्तानला भारतात सामील करण्याचा प्रस्ताव देण्यात आला होता, पण भौगोलिकदृष्ट्या balochistan आणि भारत यांच्यात खूपच अंतर आहे. जरी balochistan पाकिस्तानचा भाग असला तरीही तिथल्या लोकांचं मन पाकिस्तानात नाही. बलूच लोक अनेकदा भारताशी जोडलं जाण्याची किंवा भारताकडून मदत मागण्याची भाषा करतात. पण समस्या अशी आहे की बलुचांचा प्रदेश वेगळा आहे. जसं जुनागड पाकिस्तानात जाऊ शकलं नाही, कारण जुनागड जिथे आहे तिथून पाकिस्तानात राहणं सोपं नव्हतं. त्याचप्रमाणे कलात जिथे आहे तिथून भारतात राहणं शक्य नव्हतं. काही वेळा असंही म्हटलं गेलं की बलूच मुस्लिम आहेत म्हणून त्यांनी पाकिस्तानात सामील व्हावं, पण हा मुस्लिम असण्याचा तर्क इथे लागू होत नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये मीर गौस बख्श जे नॅशनल पार्टीचे सदस्य होते त्यांनी एक विधान केलं होतं, आमची संस्कृती इराण आणि अफगाणिस्तान सारखी वेगळी आहे. जर फक्त मुस्लिम असल्यामुळे एकत्र यायचं असेल तर मग जगातले सगळे मुस्लिम देश एक का नाहीत? इराण आणि अफगाणिस्तान का वेगळे आहेत?
त्यांनी असंही म्हटलं की बलुचांना धमकावलं जातं की अण्वस्त्रांच्या युगात ते स्वतःचा बचाव करू शकणार नाही. पण बलूच लोक प्रश्न विचारतात, जेव्हा इराण, अफगाणिस्तानसारखे मुस्लिम देश आपली संप्रभुता टिकवून आहेत, मग आम्ही का नाही? pakistan आमच्यावर का दडपशाही करत आहे? पाकिस्तानची एकमेव समस्या बलूच नाहीत. pakistan तीन बाजूंनी तुटण्याची शक्यता आहे. खैबर पख्तूनख्वामध्ये एक गोंधळ सुरू आहे, त्यामुळे खैबर पख्तूनख्वा पाकिस्तानातून बाहेर पडू शकतो. गिलगित बाल्टिस्तानमधूनही बंडखोरीचे सूर येत आहेत आणि बलुचांची समस्या तर आपण पाहिलीच. आता प्रश्न असा आहे की जर भारताने हल्ला केला तर बलूच भारताच्या बाजूने उभे राहतील का? फक्त बलूचच नाही तर पख्तूनमध्येही याच प्रश्नाचं उत्तर शोधत आहेत. खैबर पख्तूनख्वामधूनही असे आवाज आले आहेत की पाकिस्तानी सैन्याने त्यांच्यावरही अत्याचार केले आहेत आणि पख्तून यांचा बदला घेऊ शकतात. अफगाणिस्तानही पाकिस्तानच्या विरोधात जाऊ शकतो. पाकिस्तानने अफगाणी लोकांना आपल्या देशातून हाकलून दिलं, त्यांच्यावर अनेक अत्याचार केले, त्यामुळे अफगाणिस्तान पाकिस्तानवर खूपच नाराज आहे. जरी दोन्ही देश मुस्लिम असले तरी क्रिकेटच्या मैदानातही आपण अफगाणिस्तान आणि pakistan यांच्यातील तणाव पाहिला आहे. तालिबानच्या आधी अफगाणिस्तान पूर्णपणे भारत समर्थक होता. आता तालिबानच्या काळातही pakistan आणि अफगाणिस्तान यांच्यातील तणाव वाढला आहे. अशा परिस्थितीत जर अफगाणिस्तानने भारताची साथ दिली तर आश्चर्य वाटायला नको. बलुचांनी पाकिस्तानी सैन्यावर जो हल्ला केला तो याच गोष्टीचं प्रतीक होता की भारताने त्यांचीही साथ द्यावी. बलूच स्पष्टपणे सांगत आहेत की जर भारताने पाकिस्तानवर हल्ला केला तर ते भारतीय सैन्याची साथ देतील. balochistan बराच काळापासून pakistan सरकार विरोधात आवाज उठवत आहेत आणि जेव्हा भारताचं नाव यात सामील झालं तेव्हा हा मुद्दा कूटनीतिकदृष्ट्या आणखी मोठा झाला, कारण बलुचांना यात आपली आशा दिसत आहे, जी आशा त्यांना वर्षानुवर्षे शोषित झाल्याची भावना देत आहे. आता प्रश्न असा आहे की खरंच balochistan वेगळं होईल का? यावेळी हे घडेल का? हे इतकं सोपं नाही, पण अशक्यही नाही. अफगाणिस्तान आणि बलूच बंडखोर भारताची साथ देत आहेत कारण त्यांचा पाकिस्तानशी सामायिक तणाव आहे आणि भारताशी त्यांचे रणनीतिक हित जुळत आहेत. अफगाणिस्तान भारताला विश्वासार्ह सहकारी मानत आहे, तर बलूच बंडखोर आपल्या लढाईत भारताकडून नैतिक किंवा अप्रत्यक्ष पाठिंब्याची अपेक्षा करत आहेत. पण हा पाठिंबा मर्यादित असेल की उघडपणे असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण जर हा पाठिंबा उघडपणे असेल तर त्यासोबत अनेक जोखमीही येतील. याशिवाय अमेरिका, रशिया, चीन यांसारख्या क्षेत्रीय आणि जागतिक शक्तींची भूमिकाही यात महत्त्वाची आहे. पण एक गोष्ट आपण ठामपणे सांगू शकतो, ती म्हणजे पाकिस्तानच्या अडचणी कमी नाहीत. बलुचांनी हे सुनिश्चित केलं आहे की त्यांनाही आशा आहे तीच आशा खैबर पख्तूनख्वावाल्यांना दिसत आहे, तीच आशा गिलगित बाल्टिस्तानवाल्यांना दिसत आहे, तीच आशा भारताला पीओके परत मिळवण्यासाठी दिसत आहे आणि तीच आशा बलुचांना दिसत आहे. जर ही पूर्ण युद्धाची परिस्थिती आली तर असं होऊ शकतं की पाकिस्तान यावेळी बलुचिस्तानला गमावेल. जर असं झालं तर इंदिरा गांधींनी जसा बांगलादेश निर्माण केला तसा आता मोदीजी balochistan निर्माण करतील की काय असं वाटू लागलंय. या सर्वाबद्दलचं तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.